लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर घाला अकोल्याच्या पत्रकारांना झालेल्या शिक्षेबद्दल मूर्तिजापूर मध्ये तीव्र संताप जेल भरो आंदोलनाचा इशारा अकोला जिल्ह्यातील पाच पत्रकारांना आमदार अमोल मिटकरी यांच्या विशेषाधिकार हनन प्रकरणी विधान परिषदेचे विधान परिषदेने पाच दिवसांची कोठडीची शिक्षा ठोठावल्याबद्दल मूर्तिजापूर जिल्हा अकोला तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांनी आज दिनांक पंधरा डिसेंबर तीव्र संताप व्यक्त करत उपविभागीय अधिकारी कार्यालय मूर्तिजापूर येथे माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने निवेदन सादर केले ही कारवाई म्हणजे बेफाम राजकीय हुकुमशाहीचा उदय करण्याचा प्रयत्न असून पत्रकारांना त्वरित न्याय न मिळाल्यास जेलभर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे घटनेचे स्वरूप आणि तीव्र निषेध उपरोक्त निवेदनात नमूद केल्यानुसार विधान परिषदेचे आमदार श्री अमोल मिटकरी यांच्या हनन प्रकरणी एका बातमी संदर्भात केलेल्या तक्रारीनुसार परिषदेच्या सभागृहात हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय यामध्ये अकोल्याच्या सौ हर्षदा गणेश सोनावणे महिला पत्रकार तसेच सतीश देशमुख संपादक दैनिक सत्यलडा गणेश सोनावणे अमोल नांदुरकर व अंकुश गावडे या पाच पत्रकारांचा या पाच पत्रकारांना पाच दिवसांची कोठडीची शिक्षा आली आहे मूर्तिजापूर येथील पत्रकार या कृतीचा जाहीर निषेध करताना सदर बाब अत्यंत असून या माध्यमातून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या अस्तित्वावर थेट घाला घालण्यात आलाय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अंकुश लावण्याचा प्रयत्न निवेदनात पुढे म्हटलंय पत्रकारितेवर अंकुश निर्माण करून बेफाम राजकीय हुकुमशाहीचा उदय करण्याचा हा जणू प्रयत्न तर नव्हे ना अशा प्रकारे आपल्या अधिक अधिकारांचे शस्त्र वापरून पत्रकार आणि पत्रकारितेचे मनोधैर्य खच्चीकरण करण्याचा हा डाव आहे मात्र एकनिष्ठ आणि इमानदार पत्रकार जिवंत असेपर्यंत तो यशस्वी होणार नाही हे देखील सूर्यप्रकाश इतके सत्य आहे पत्रकारांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याची आणि कोणत्याही दबावाशिवाय निर्भीड पत्रकारिता करण्याची संधी मिळणे आवश्यक आहे ही शिक्षा म्हणजे पत्रकारांना भीती दाखवून राजकीय नेत्यांच्या विरोधात आवाज उठवण्यापासून रोखण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप मूर्तिजापूरच्या पत्रकार बांधवांनी केलाय न्याय न मिळाल्यात जेलभरो आंदोलन समस्त पत्रकार बांधवांनी माननीय मुख्यमंत्र्यांना कडकडीची विनंती केली आहे या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित महिला पत्रकारांसह इतर सहकार्यास त्वरित न्याय मिळवून द्यावा या मागणीची दखल न घेतल्यास मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल निवेदनात जेलभरो आंदोलन करण्याचा स्पष्ट इशारा देण्यात आलाय आंदोलनाच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीची सर्व जबाबदारी पूर्णपणे शासन व प्रशासनाची राहील असेही या निवेदनात स्पष्ट करण्यात आले या घटनेची गांभीर्याने नोंद घ्यावी ही नम्र विनंती असे आवाहन मूर्तिजापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांनी केले निवेदन सादर करणारे समस्त पत्रकार बांधव तालुका मूर्तीजापूर जिल्हा अकोला महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान काय होत की पत्रकारांवर हल्ले होत होते परंतु आता त्या हल्ल्यांच्या संदर्भात आपण शासनाकडे न्याय मागत होतो आता शासनच पत्रकारांवर हल्ले करायला लागला आणि ते विधिमंडळासारख्या सभागृहातून आणि अधिवेशन सुरू असताना अजि अधिवेशन सुरू असताना जर पत्रकारांवर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील हक्कभंग आणणं म्हणजे हल्लाचा एक प्रकारचा तो पत्रकारावरचा आणि हा अशा पद्धतीनं जर पत्रकारांवर अन्याय होत असेल तर मग आता शासन तर आपल्याला न्याय आपण मागतो शासनाकडे आणि शासनच जर आपल्यावर हल्ले करत असेल तर आता आपण न्याय मागायचा कोणाकडे मग मा अशा परिस्थितीत आपल्याला काय करावं लागेल की आपली ताकद वाढवावी लागेल आपली ताकद वाढवावी लागेल म्हणजे आपलं संघटन वाढवावं लागेल आपलं संघटन मजबूत करावं लागेल आणि पत्रकारांनी आता वेगवेगळ्या संघटनांच्या गुंतळ्यात न अडकता एक पत्रकार म्हणून संघटित राहणं आवश्यक आहे पत्रकार म्हणून पत्रकार जेव्हा संघटित राहील तेव्हाच तो त्याच्यावर होणाऱ्या हल्ल्यांचा प्रतिकार करू शकेल आता शासनही त्याच्या बाजूला नाही शासनानं आता कायदाही केला केलेला आहे कायदा आधीच मग आता कायदा करणारं जे शासन आहे शासनच जर पत्रकाराला असं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असेल तर मग काय करणार म्हणून मी सांगतो की एकच आपण संघटित व्हा आणि एकजूट आपली निर्माण करा आणि यांना दाखवून द्या की आम्ही लेखणीही चालवतो आणि शस्त्रही चालवतो मग जर काम पडलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या न्यायासाठी आम्ही झगडू आतापर्यंत आम्ही सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आमची लेखणी झिजवत आलो आणि आज आमच्यावर जर असा अतिप्रसंग होण्याचा प्रयत्न होत असेल करण्याचा प्रयत्न होत असेल तर मात्र आम्हाला आता हल्लेखोरांच्या सोबतच शासनाला देखील आव्हानाची भूमिका घ्यावी लागेल शास सद्यस्थितीत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अकोला येथील सन्माननीय आमदार विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अमोलजी मिटकरी यांनी जो विशेषाधिकार हक्कभंग पत्रकारांच्या विरुद्ध दाखल केला होता त्यानुसार आमच्या एका पत्रकार भगिनीसह चार पत्रकारांना पाच दिवसाची जेलची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे अमोलजी मिटकरी हे आमचे घरचेच एक सदस्य आहेत परंतु त्यांनी असं आपल्याला दुर्दैवाने म्हणावं लागेल की त्यांनी आपल्या मिळालेल्या अधिकारानुसार पत्रकारांवर अंकुश आणण्याचा आणि त्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे असं दिसून येते परंतु कितीही पत्रकारांवर अशा प्रकारचे जेलमध्ये टाकण्याचे किंवा त्यांना गाडीखाली कुचलण्याचे त्यांच्यावर विविध खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडत असले तरी एक जरी सत्य लिहिणारा पत्रकार जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पत्रकारांचे मनोधैर्य कोणीही खच्ची करू खच्चीकरण करू शकणार नाही हे लक्षात घ्यावे पत्रकारांनी आपली लेखणी चालवली की त्यांच्यावर अशा प्रकारचे दळपण आणले जातात पत्रकारांनी काय फक्त स्तुती स्तुतीसुमनास लिहावी का पत्रकारांना मिळालेल्या बातमीनुसार ते आपली बातमी प्रकाशित करीत असतात त्यांचा कोणाशी काही व्यक्तिगत हेतू नसतो कोणाची बदना बदनामी करण्याचा त्यांचा कोणताही हेतू नसतो तरी देखील पत्रकारांना अशा प्रकारे त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी आणि वर्षानुवर्षापासून केला जात आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील पत्रकारिता केली त्यांचाच वसा पुढे अनेक पत्रकारांनी चालवला हो आणि सत्य लिहिताना आपल्या जीवाची पर्वा केलेली नाही अशी पत्रकारिता आम्ही करणार आहोत आणि अशा प्रकारे जेलमध्ये पाठवून काहीही होणार नाही उलट यामधून आपण म्हणू की कंदुक आपटता त्वेषाने उसळून येतो वेगाने ज्याप्रमाणे चेंडूला आपण जितक्या जोरात खाली आपटू तेवढ्या जोरात तो वरती उसळून येणार आहे आणि पत्रकार हे आपली लेखणी अशाच प्रकारे सडेतोडपणे चालवत राहतील किती वेळा आम्हाला जेलमध्ये पाठवा आम्ही घाबरणार नाहीत जय हिंद जय जै भारत अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा